पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी, Amrut bindu या आध्यात्मिक मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आजच्या चिंतनाचा श्लोक असा आहे, कदा ओळखी माझी दुजे दिसेना, मनी मानसी द्वैत काही वसेना, बहुता दिसा आपुली भेट झाली, विदेहीपणे सर्व काया निवाली. श्रीराम. <clears throat> मंडळी, या श्लोकामधून समर्थांनी सिद्ध अवस्थेला प्राप्त झालेल्या एका सिद्ध साधकाची असणारी भूमिका मांडलेली आहे. म्हणजे ज्याकरता परमार्थ करायचा, ज्याकरता ही साधना करायची, हे सर्व साध्य झाल्यानंतर प्राप्त झालेली जी अनुभूती आहे किंवा जे साध्य करण्याकरता जो केलेला प्रयत्न आहे त्या प्रयत्नाला यश आल्यानंतरची जी भूमिका आहे ती भूमिका समर्थांनी या श्लोकामध्ये मांडलेली आहे. जसं की तुकाराम महाराज म्हणतात, याचसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिस गोड व्हावा. तो शेवटचा दिवस म्हणजे कोणता? तर या नरदेहाच्या आयुष्याचा शेवटचा दिवस नव्हे, त्याला शेवटचा दिवस असं म्हटलेलंच नाही आहे. तर शेवटचा दिवस इथं या शब्दाचा अर्थ असा आहे की आपण ज्या मार्गाला लागलो, ज्या वाटचालीला लागलो, त्या वाटेचा शेवट म्हणजे जिथं सा साध्यापर्यंत पोचायचं आहे त्या साध्यापर्यंत पोचल्यानंतरचा जो क्षण आहे त्याला शेवटचा दिवस असं म्हटलेलं आहे. म्हणजे एखादी गोष्ट करायची असते ती साध्य मिळवण्याकरता करायची असते आणि ते मिळाल्यानंतर त्या साधनाचा तिथं शेवट होत असतो. कोणत्याही गोष्टीचं असंच आहे. तेव्हा अशा साधकाची सिद्ध अवस्थेमध्ये प्राप्त झालेल्या भक्ताची भूमिका तुकोबारायांनी जशी सांगितली तशी समर्थांनी या ठिकाणी सांगितलेली आहे. समर्थ म्हणतात, त्या उन्मन्य अवस्थेमध्ये असणाऱ्या त्या पूर्ण असणाऱ्या एकरूप झालेल्या भगवत स्वरूपाची मनाची जी अवस्था आहे त्या अवस्थेमध्ये गेल्यानंतर कदा ओळखी माझी दुजी दिसेना, मग त्या ठिकाणी जीवाच्या ठिकाणचा द्वैतभाव हा सगळा आपोआप निघून जातो, गळून पडतो. नुसतं तोंडानं म्हणणं द्वैत नाही, सगळे एक आहे, परमात्मा एक आहे, विश्वव्यापक देव आहे, ही शब्दानं म्हणणं, शब्दानं ऐकणं, त्यापेक्षा तसा अनुभव येणं ही साधनेची पूर्तता आहे. हा परमार्थ साधनेचा शेवट आहे. तुम्ही आम्ही बरीच माणसं फक्त शब्दानं ज्ञानी होतो. हरी हा व्यापक सर्वभूती, सर्वाघटी राम देहादेही एक, शब्दानं सगळं आपल्याला माहीत आहे, पण अनुभव मात्र काहीच नाही. दुसऱ्याच्या ठिकाणचा राम आम्हाला कळायचा लांब राहिला, पण आमच्या जवळचा असणारा आम्हाला कळत नाही, मग दुसऱ्यामधला कवा कळणार आम्हाला?
शब्दाला नुसतं म्हणतो आपण, पण त्याला काही अर्थ नाही. संपूर्ण जे जे दृष्टी दिसे ते ते हरिरूप अशी अवस्था प्राप्त होणं म्हणजे ती सिद्ध अवस्था आहे. आणि त्याकरता हे सगळं करायचं आहे. ते प्राप्त झाल्यानंतर समर्थ म्हणतात, कदा ओळखी माझी तुझे दिसेना. परमात्म्याची ओळख झाली की मग दुसरं दिसायचंच बंद होतं, अशी अवस्था प्राप्त होते. मग मनी मानसी द्वैत काही वसेना. मग डोळ्याला जर वेगळं दिसतच नसेल तर मनात द्वैत कशाचं निर्माण होईल? आपण एकच आहोत ही जर भूमिका झाली तर दुसरेपणा द्वैत हा त्या ठिकाणी येतच नाही. आपण एखाद्या घरामध्ये एकटाच असलो आणि आतून दरवाजा कडी लावून बंद करून घेतला ना, आपण घरात एकटा असलो तर आपण कशाला भीतो का? इथं दुसरं कोण आहे का? कोण काय माझं चोरून नेईल का? कोण काय करेल का? अशी भीती आपल्याला उरत नाही का? तर आपल्याला माहिती आहे आता आपण इथे एकटंच आहोत, एकाशिवाय इथं कोण नाहीच वेगळं. ही भूमिका ज्यावेळेला येते त्यावेळेला द्वैत शिल्लक राहत नाही आणि द्वैत निघून गेल्यानंतर भय शिल्लक राहत नाही, भीती शिल्लक राहत नाही, अशी अवस्था होते. म्हणून मनी मानसी द्वैत काही वसेना, द्वैत शिल्लकच राहत नाही. जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हे जे सांगितलेलं आहे ते साधन करत असताना मानायचं आहे आणि सिद्ध झाल्यानंतर ते अनुभवायचं आहे. तेव्हा असा अनुभव यायला लागतो. म्हणून मनी मानसी द्वैत काही वसेना. म्हणून समर्थ म्हणतात, हे प्रभू, हे श्रीरामा, बहुता दिसा आपुली भेट झाली. पुष्कळ दिवसानं पुष्कळ दिवसानंतर तुझी माझी भेट झालेली आहे रामा. ह्याचा अर्थ काय? पुष्कळ दिवसानंतर म्हणजे किती दिवसानं राम भेटले? पुष्कळ दिवसानं याचा अर्थ पुष्कळ जन्मानं असा घ्यावा लागतो. कारण का तर या नरदेहाला आपण येण्याच्या अगोदर आपले अनेक जन्म होऊन गेलेले आहेत. त्या जन्मामध्ये आपण मायेच्या आवर्तामध्ये, मायेच्या भोवऱ्यामध्ये फिरत फिरत आलेलो आहोत. परमार्थ आपल्याला करता आला नाही आणि आपल्या सुदैवानं आपल्याला हा मनुष्य जन्म मिळाला आणि या जन्मामध्ये परमार्थ करून आपण रामापर्यंत पोचलेले आहोत. म्हणून बहुता दिसा दिस दिवस या शब्दाचा अर्थ जन्म असा घ्यायचा आहे. का तुकाराम महाराजांनी सुद्धा एका अभंगामध्ये बहुता दिवसा फेरा आला या नगरा असं म्हटलेलं आहे. या नगरा बहुता दिवसा फेरा आला म्हणजे या गावामध्ये पुष्कळ दिवसानंतर मी फिरत फिरत आलेलो आहे. हे गाव कोणतं? नरदेहरूपी गाव. आणि दिवस म्हणजे बाकीचे जन्म असा त्याचा लाक्षणिक अर्थ होतो. तेव्हा बहुता दिसा आपुली भेट झाली, हे रामा पुष्कळ दिवसांना आता तुम्ही आम्ही एक झालो.
ज्ञानोबाराव ज्ञानोबारायाने एका ठिकाणी म्हटले की चल माझ्या विठू तुम्ही आम्ही भेटू. तुम्ही आम्ही भेटू याचा अर्थ आपण दोघं एक होऊ. इथं भेटणे या शब्दाचा अर्थ दोघं एक होणं असा अर्थ आहे. म्हणून रामा, पुष्कळ दिवसानं तू आणि मी एक झालो, आपल्या दोघांच्या मध्ये द्वैत उरालं नाही, तू तोच मी आणि मी तोच तू ही अनुभूती आली. म्हणून याला म्हटलेलं आहे बहुता दिसा आपुली भेट झाली आणि मग विदेहीपणे सर्व काया निमाली निवाली. विदेही अवस्था प्राप्त झाली आणि त्या विदेही अवस्थेमध्ये सर्व शरीर त्या ठिकाणी शांत झालं, तृप्त झालं, कोणत्याही प्रकारचा ताप उरला नाही. जे त्रिविध ताप असतात, आधिदैविक, आधिभौतिक, आध्यात्मिक, त्यापैकी कोणताही ताप शिल्लक उरला नाही. म्हणून विदेहीपणे सर्व काया निवाली. अशा स्वरूपाचा हा सिद्ध अवस्थेतला त्या भक्ताचा असणारा अनुभव समर्थांनी या श्लोकाच्या माध्यमातून आपल्याला पूर्णत्वाची अनुभूती या श्लोकामधून दिलेली आहे. तेव्हा असं असणाऱ्या या श्लोकाचं चिंतन मंडळी, आपल्याला हे चिंतन कसं वाटलं ते जरूर कळवा. अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, इतरांच्यापर्यंत याची माहिती जरूर द्या. भेटूया पुन्हा पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार. रामकृष्ण हरी.